इनरव्हील क्लब देवळालीतर्फे शंभर वर्ष पूर्ण झालेले इंटरनॅशनल आणि ऑनलाईन प्रोजेक्टमध्ये दरवर्षी संक्रांतीच्या निमित्त विविध गटांमध्ये काम करणाऱ्या स्वच्छता कामगार, आशा वर्कर, हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया यांच्यासाठी खास हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. योगायोगाने कॅन्सर डे असल्यामुळे क्लबच्या मेंबर डॉक्टर सुषमा भुतडा यांनी कॅन्सरविषयी जनजागृती याविषयी महिलांना व्याख्यान दिले. कॅन्सर कशामुळे होतो आणि झाला तर त्याची लक्षणे काय आणि उपाययोजना काय याविषयी मार्गदर्शन केले. इनरव्हीलच्या माध्यमातून महिलांविषयी आरोग्यविषयक जनजागृती करणे, सगळ्या महिलांना एकत्र आणणे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणे याबाबत मार्गदर्शन करत कार्यक्रम पार पडला. यावेळी येणारा इनरव्हील क्लब देवळाली अध्यक्षा मनीषा तोंडे, सेक्रेटरी सीमा भट्टाचार्य तर डॉक्टर सुषमा भुतडा यांनी महिलांच्या विविध समस्येबाबत अत्यंत मौलिक असे मार्गदर्शन केले. क्लबच्या महिला अध्यक्ष व सदस्य मोठ्या संख्येने परिसरातील महिला उपस्थित होत्या.
डॉक्टर सुषमा भुतडा, मी गायनेकोलॉजिस्ट आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ. आज आमच्या इनरव्हील क्लब देवलाली तर्फून आम्ही हंड्रेड मुल स्त्रीला आरोग्याबद्दल माहिती दिली. आज वर्ल्ड कॅन्सर डे आहे, तर आम्ही लेडीजला स्वतःची कॅन्सरपासून कशी सुरक्षा करायची, कसं ट्रीटमेंट घ्यायचं आणि मेन्स्ट्रुअल हायजीन या विषयावर आम्ही त्यांना माहिती दिली आणि आमचं आम्हाला लेडीजकडून खूप चांगलं रिस्पॉन्स मिळालं. ते खूप म्हणजे इंटरॅक्टिव्ह होते, त्यांचे खूप प्रश्न होते आणि माझ्याकडून मी ते सगळं प्रश्नाचं प- उत्तर द्यायचा प्रयत्न केला.
इनरव्हील क्लब ऑफ देवलाली. आम्ही आज आमच्या इनरव्हील क्लबला शंभर वर्ष पूर्ण झाले, त्या प्रित्यर्थ आम्ही शंभर महिलांना हळदी कुंकू दिलं आणि विविध प्रश्न विचारून आकर्षक त्यांना बक्षिसं दिलीत आणि आमचे सगळे मेंबर अगदी खुश होऊन अगदी छानपैकी सजून धजून इथे आलेत आणि सगळ्यांना त्यांनी हळदी कुंकू दिलं आणि खूप आम्हाला आनंद झाला आणि ह्या महिला आपला वेळ काढून इथे आल्यात आणि त्यांनी खूप आनंद लुटला. धन्यवाद.